The news line, अचूक वेधक.
जय शिवराय. आज माननीय जिल्हाधिकारी अ, सातारा यांच्याकडे आपण एक निवेदन घेऊन आलं आहे. विषय आहे उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे शंभर बेडचं अ, हॉस्पिटलसाठी जे काम सुरू आहे त्याबाबत. शंभर बेड हे फक्त ज्या डिलिव्हरी विभाग आहे, ज्यात अ, राज्यामध्ये नावलौकिक कमवलं आहे, स्वर्गीय अ, विनुता यशवंतराव चव्हाण अ, साहेब हे नावाने जे हॉस्पिटल आहे उपजिल्हा रुग्णालय KARAD, त्या नावावरून एक नावलौकिक मिळाला आणि त्या राष्ट्रीय आरोग्य अभियानमधून अ, तिथं सिलेक्शन झालं आणि शंभर बेडचं हॉस्पिटल आपल्याला मिळालं. जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं ते काम सुरू आहे. चारशे दिवसामध्ये काम पूर्ण करण्याचं त्यांना एक ओव्हर ऑर्डर दिली होती. आज सहाशे दिवस पूर्ण झाले तरी अ, ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. तर काम बंद असल्याबाबतची एक तक्रार, एक निवेदन आपण माननीय जिल्हाधिकारी अ, साहेबांना दिलेलं आहे. याबाबत एक विशेष मानावं लागेल जिल्हाधिकारी साहेबांचं, मी कामाची तत्परता मी आजपर्यंत बघत आलेलो आहे. त्यांनी जाग्यावरती सिव्हिल सर्जनांना फोन करून ते काम का बंद आहे, काय नाही आहे, त्याची उद्याच्या उद्या बैठक लावावी असे एक आदेश सिव्हिल सर्जनना दिलेत. त्या कॉन्ट्रॅक्टरला उद्या बोलून घेतले. प्रथम जिल्हाधिकारी साहेबांचा मी खूप आभार मानेन या या कामाची.
The news line, अचूक वेधक.